हे साहेब आपल्याला चहापासताना मागच्या दरोजान पळून जातं बरोबर आहे की नाही तुम्हाला सांगतो दर आठ दिवसाला आपण जनता दरबार घेऊ आपल्या विहिरीचे प्रश्न आपल्या घरकुलाचे प्रश्न आपल्या शौचालयाचे प्रश्न शेतकऱ्याच्या छोट्या छोट्या गोष्टी असतात काय तुम्हाला आसामला जमीन गिमीन घ्यायचे कोणाला नाही <laughs> ना छोटे छोटे आपले प्रश्न आहे आपल्याला रस्ता पाहिजे प्यायला स्वच्छ पाणी पाहिजे आरोग्य पाहिजे आपल्या पोरांना चांगलं शिक्षण पाहिजे मग तुम्हाला वारंवार सांगतोय दादा हो ही निवडणूक भाजपला सत्तेत आणण्यासाठी नाही ही निवडणूक काँग्रेसला सत्तेत आणण्यासाठी नाही तुमच्या लेकरांचं भविष्य ठरवणारी ही निवडणूक आहे एवढ्या वेळी काळजावर हात ठेवून मतदान करा पंचवीस वर्ष आपले गेले आता एवढ्या वेळी विचार करून या ठिकाणी आपल्याला मतदान करायचं मी पुन्हा तुम्हाला भेटायला येईल चहा घ्यायला तुमच्याकडे येईल येऊ ना तुम्ही आहे का पण माझ्यासोबत नाही तर घोडे पलटी टांगा फरार होऊन जायचा नाही ना तुम्ही सगळे आहे ना हात वर करून सांगा बरं सगळे का माझ्यासोबत आता जे हात वर करत नाही बाबा ते ना नक्कीच आहे आपल्या श्रावण बाळाच्या पगारीचा प्रश्न आपल्या संजय गांधीच्या पगारीचा प्रश्न आपल्या घरकुलाचा प्रश्न विहिरीचे साधे साधे प्रश्न आहेत आपले मी सगळ्यांसाठी बांधील राहील पुन्हा आपल्या गावामध्ये येऊन या ठिकाणी आपल्या ज्या समस्या आहे दर आठ दिवसाला आपण तालुक्याला जनता दरबार घेणार आहोत तिथे हे सगळे प्रश्न सोडवण्याचं आपण काम करू आपण एवढ्या लहान मुलाला पंचवीस वर्षाचा पोरग पंचवीस वर्ष सत्यात असलेल्या माणसाला आज घाम फोडत त्याच्या गडाला सुरुंग लावतोय हे तुमचं प्रेम आहे दादा हो तुम्ही या ठिकाणी का, का, गोष्ट पंचवीस वर्षाचा पूर्ण खासदार होणं म्हणजे आज देशात इतिहास घडणार आहे आणि मी तुम्हाला शब्द देतो निवडून आल्यावर दर आठ पंधरा दिवसाला तुम्हाला जालन्या जिल्ह्याची बातमी पूर्ण भारत देशामध्ये दर आठ दिवसा बघायला मिळेल की या कोरोना दुधाच्या आंदोलनासाठी असं केलं या साठी असं केलं या केलं दादा पण हे सगळं करत असताना अठरा पगड जातींना दिन दलित गोर गरीब कष्टकरी बांधवांना सोबत घ्या तरच आपला विजय निश्चित आहे बाबा तुम्ही आहे ना सोबत नाहीतर आमचा पोर खेळवायचा वर का इकडं बाबा बाबा तुम्ही आहे का सोबत आशीर्वाद देताना तेव्हा लहान लेकरू बाबा म्हणायला लागला बाबा मायाकडे बघून नाही या लेकरांच्या शिक्षणाकडे यांच्या आरोग्याकडे यांच्या भविष्याकडे बघून एवढ्या वेळी मतदान करा बरेच काँग्रेसचे मोठे केले बरेच भाजपचे मोठे केले आता तुमच्या शेतकऱ्याच्या पोराला मोठं करा अरे तुम्ही मोठं करा जर का एक सरपंच खासदार होऊन त्या लोकसभेत गेलं बाबा उद्या आमदारकीला आपलं शेतकऱ्याचं पोरगं राहणार आहे उद्या जिल्हा परिषदला आपलं शेतकऱ्याचं पोरग राहणार आहे उद्या पंचायत समितीला आपलं शेतकऱ्याचं पोरग राहणार आहे पुन्हा एकदा शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं स्वराज्य बळीच राज्य आल्याशिवाय राहणार नाही हे सगळं आपल्याकडे पैसे घेश नाही बर काही गरीब माणूस आहे बर का मी सगळं त्यांच घ्या त्यांचंच घ्या न्या मतदान याद्या जरी काढायच्या मतदान याद्या लागतं मी आणून दिल्या तुम्हाला <laughs> चार दिवसावर इलेक्शन आणलं मी आणल्या का माझ्याकडे काहीच नाही मी काय करू पण माझ्याकडे हिंमत आहे तुमच्यासाठी काहीही करायला तयार आहे मी भिडायला तयार आहे बाबा एवढं मी कडी कडीने लोक आलो त्यांना जर माहित असतं हे उभं राहणार आहे तिकडंच गायब केलं असतं मला बेकार काम आहे ते खंडाळ्यामध्ये बाबा एक सभा घेतली ते आपल्या भोकरदन मधलं सभा घेतली पुऱ्या गावांनी शपथ घेतली वयस्कर म्हणे चांगलं पोरगा दिसायला लागले लढू शकतं आपल्यासाठी येऊ शकतं म्हणे सभा घेतली सगळ्या वयस्कर माणसांना की चांगला पोरगा याला आपण पाठिंबा देऊ दिलान सारा गावांना शपथ घेतली की आता मंगेशच्या पाठीमागा आपण रो उभं राहू नेलेम बाबा सहा म्हाते उचलून बंगल्यावर असं काम या ठिकाणी चालू आहे কোন স্ট্যাটস माझला करे कशाला स्टेटस ठेवला रे एवढी दादागिरीची भाषा आहे ठीक एकीकडे एक बाबा पोलीस स्टेशनच्या बाहेर उभं करतं एकतर माया पक्षाचा गळ्यात रुमाल टाक नाहीतर याच्यात ढोंगार दोन दंडे मार अशा पद्धतीचं चा काम चालू आणि ही दादाशाही तुम्हाला आता हसाल येत आहे आता जर का बदल झाला नाही जर का बदल झाला नाही तर गुलामशाही आल्याशिवाय राहणार नाही यांच्या पोरांना आमदार खासदार आपण केलं मला एक कळत नाही आपण यांना पंचवीस वर्ष निवडून दिलं ना मग तुम्ही आसामला जमिनी घेतल्या मोठमोठ्या बंगले घेतले अजून तुम्ही कस काय उभं राहायला लागले अजून पाच वर्ष कशाला पाहिजे नेमके तुम्हाला मागच्या वेळी हॉस्पिटलच्या बेडवर आले भाऊ आणि आता काय म्हणते लहान पोरग आहे त्याच्याकडनं काय होणार आहे आता नातुंड पुत्रुंड सगळे सुना पोरं सगळं खंदा नाक रस्त्यावर उतरले आणि उन्हात फिरायला लागले अजून पाच वर्ष द्या अजून पाच वर्ष कशाला पाहिजे अजून पाच वर्ष पुन्हा एकदा मायापुराला आमदार करायचं आहे पुन्हा पाच पंचवीस एकर एक आसामला आम्हाला घ्यायचे पुन्हा दहा बारा बंगले घ्यायचे माया सुनाला अजून जिल्हा परिषद सदस्य करायचं मायापुरीला अजून आमदार करायचो बाबा एवढ्या वेळी मला अजून एकदा निवडून द्या काय आपलं लेकरांना कधी मोठं करणार आहे त्यांच्या मागे पळणं सोडा शेतकऱ्यांच्या पोराच्या पाठीमाग उभं राहा मी तुम्हाला शब्द देतो तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर शोधण्याचं आपण या ठिकाणी काम करू आणि पाना आपलं चिन्ह आहे वीस नंबरचं आपलं बटन आहे मी तुम्हाला सांगितलं हे बघा हे पाना घेऊन आले भाऊ काय नाही दुसरं एकच पाना घेऊन फिरायला लागले पुऱ्या जिल्ह्यात हा <laughs> <laughs> ताई सगळ्या आजूबाजूच्या ताईबाईला अक्काला सांगायचं बरं का फोन करून बरं का ताई सगळ्या महिला मंडळांनी सांगायचं एवढ्या वेळी आशीर्वाद द्या मोठ्या मनानं आशीर्वाद द्या तुमचे प्रश्न सोडवण्याचं मी काम करत तुम्हाला जर वाटलं ना हेवी त्यांच्यासारखंच निघण पुन्हा येणार नाही दादा तुम्हाला सांगतो रेकॉर्ड करून ठेवा मी जर का पुन्हा तुमच्या गावात आलो नाही मी जरी त्यांच्यासारखं केलं तर दिसल तिथं खेटराना तुम्ही मला मारायचं कारण हा ही लोकशाही आहे लोकशाहीमध्ये दर पाच वर्षाला आपल्याला माणूस बदलावा लागत असतं जे आपल्यासाठी काम करन त्यालाच एवढ्या वेळी मतदान द्यायचं असतं प्रत्येक वेळी माणूस बदलायचा असतो एवढंच या ठिकाणी सांगतो तुम्ही एवढं प्रेम दिलं सत्कार सन्मान केला त्याबद्दल अभिनंदन व्यक्त करतो आणि थांबतो येत्या तेरा ते तारखेला चार दिवस राहिले बरं का चार दिवस माझ्यासाठी सगळेजण तुमच्यासाठीच काम कराय बघा का? मी निवडून आलो तुम्ही निवडून आले मी खासदार झालो तुम्ही खासदार झाले मी पडलो तुम्ही पडले अस्तित्वाची तुमच्या लेकरांच्या भविष्याची लढे मला काही नाही मी, मी पडलो ना पुन्हा सरपंच आहे पुर्या महाराष्ट्रात तोडफोड पुन्हा चालू जाए आपला दिना बरोबर आहे का नाही पण हे तुमचा हे सगळा संघर्ष तुमच्यासाठी तुमच्यात बदल हवा हे बघा मला काही लालसा नाही मला काही पैसे नाही मी गरीब माणूस आहे मी मृत्यू जवळून बघितलाय बाप मरतांनी बघितलाय मला आई बापाची जाणीव आहे मला समाजसेवेची आवड आहे म्हणून तुम्हाला सांगतो दादा हजार वर्ष दहा हजार वर्ष जगणार नाही आहे मला माहिती आहे पण मला माहिती मी दहा हजार वर्ष दहा वर्ष जरी जगलो तर शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा घेऊन जगणार आहे एवढंच या ठिकाणी सांगतो महिला मंडळ लक्षात बसले का नक्की ना काय आपलं चिन्ह Pahana, ah, Siti Madan Karungia Salah, dana